नमस्कार मित्रांनो पी गव्हर्नमेंट टेक या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे राज्यातील शेतकरी सर्वसामान्य महिला वर्ग सर्वांचं लक्ष लागू राहिलेला महत्त्वाचा असा अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सादर करण्यात आलेला आहे याबद्दल अजित पवार यांनी माहिती दिली आहे आणि लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळतील का नाही याबद्दलसुद्धा महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे ते तुम्ही नक्की बघा एक लाडकी योजनेअंतर्गत एक लाख तेरा हजार लाभार्थींना थेट लाभ देण्यात आला आहे दोन हजार पंचवीस सव्वीस साठी या योजनेच्या करता पन्नास कोटी पंचावन्न लाख रुपयाचा नियतोय प्रस्तावित आहे मुलींच्या व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काची शंभर टक्के प्रतिपूर्ती करण्यात येत आहे मान्यता प्राप्त उच्च आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाचे केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या आणि ज्यांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थिनींना हा लाभ देण्यात येतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे त्यासाठी आतापर्यंत तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च झालेला आहे दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेच्या करता छत्तीस हजार कोटी रुपयाचा नियतवे प्रस्तावित आहे अकरावा अर्थसंकल्प सादर करत असताना लाडक्या बहिणीच्या साठी मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण या योजनेसाठी जवळपास छत्तीस हजार कोटींची तरतूद ही त्यांनी यंदाच्या वर्षासाठी केलेली आहे आणि निश्चितपणाने ही करत असताना ही योजना कुठेही बंद होणार नाही त्याचबरोबर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा एकत्रित असा लाभ याचं वितरण सुद्धा आम्ही दोन दिवसापूर्वीच सुरू केलेलं आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे हे त्या ठिकाणी दोन दिवसातच पोहोचलेले आहेत आणि मार्च महिन्याचे पंधराशे सुद्धा हे पोहोचवण्याचं काम सुद्धा प्रगतीपथावर हो आहे त्याच्यामुळे ही योजना महायुतीच्या सरकारची महत्वाकांक्षी योजना जी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली अशाच पद्धतीनं कार्यरत राहणार आहे आणि त्याच आपल्याला आजच्या अर्थसंकल्पातून पाहायला मिळाले आणि आज छत्तीस हजार कोटींची जी तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे जेणेकरून ही योजना अशाच पद्धतीनं पुढे सुरू राहावी त्यामुळे आम्ही कुठल्याही महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणींना दगाफटका दिलेला नाहीये एकविशेचा योग्य तो निर्णय जाहीरनामा किंवा एखादा ज्या वेळेला तुम्ही वचननामा असता किंवा पुढच्या पाच पंचवर्षिक या संबंध या याच्यातून दृष्टिकोनातून तो ठेवलेला असतो त्यामुळे त्या बाबतीतला योग्य तो निर्णय हा महायुतीचं सरकार हे निश्चितपणे घेईल अशा प्रकारे अजित पवार आणि महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिली व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि पी गव्हर्नमेंट टेक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा